धुळे शहरातील सुरत बायपास रोडवरील चक्करबर्डी या ठिकाणी गेल्या महिन्यामध्ये जबरी लूट केल्याचा प्रकार समोर आला होता. या संदर्भात धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली असतानाच पोलीस प्रशासनातर्फे या गुन्ह्याची उकल करत असताना तपासादरम्यान धुळे शहरातील हिस्ट्री सीटर टोळीतर्फे ही लूट केली असल्याची माहिती समोर आली आहे. या गुन्ह्यातील आरोपी यापूर्वीच आणखी दुसऱ्या गुन्ह्यात पोलिसांच्या ताब्यात असताना त्याची या लुटीसंदर्भात विचारपूस केली असता या सर्व चोरट्यांनी ही लूट आपणच केली असल्याचं कबूल केलं असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
तो धुले शहर पुलिस स्टेशन के अंडर पच्चीस जून रोजी रात्रि एक रॉबरी का ऑफेंस दाखिल किया है. तो वो रॉबरी के ऑफेंस में आ, तीन अनलोकी इसम होता, तो वो तीनों लोग एक आदमी को रोक के उसके ऊपर से उसके पास जो कैश, मोटरसाइकिल एंड उसका मोबाइल उसको मार के लेके गया था. तो धुले शहर पुलिस स्टेशन में आ, उसको हमने डिटेक्ट किया है offence. P I Dheeraj Mahajan and P I P S I Bala Saheb Thorat ने अच्छा काम किया है. तो उसमें हमने जो माल गया था, एक मोटरसाइकिल आणि उसका मोबाइल फ़ोन, वो दोनों रिकवर हुए थे एंड उसमें चार आरोपी को हमने अरेस्ट किया है. तो वो चारों आरोपी में दो आरोपी ऐसा है, उसको ऑलरेडी प्री रिकॉर्डेड हिस्ट्री है, उसमें ऑलरेडी ऑफेंसेस दाखिल है उसके अगेंस्ट. एंड उसमें जो दो आरोपी है, दिनेश गायकवाड़, कृष्णा गायकवाड़ आणि भूषण पचारे, ये दोनों को हमने रिसेंटली मोहडी में एक तीन सौ सात गुने में भी अरेस्ट किया था. आ, तो उसको ऐसे रिकॉर्ड है. तो ये आ, अच्छा कामगिरी को मैंने P I Dheeraj Mahajan and P S I Bala Saheb Thorat उसको अभिनंदन करता हूँ. और ये पूरा कार्रवाई हमने S P sir and additional S P sir की गाइडेंस में किया गया है. धन्यवाद.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर पोलीस ठाणे. दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा ते बाराच्या सुमारास फिर्यादी दादाभाऊ बार बारकू पारधी, राहणार वारकुंडाणे, यांच्यावर चक्करबर्डी सुरत बायपास येथे मोटरसायकलवर आलेल्या तीन अज्ञात आरोपितांनी हल्ला करून त्यांच्याकडून त्यांचा मोबाईल फोन, पाकिट आणि रोख सोळाशे रुपये असं हिसकावून नेले होते. त्याच्यावरून दिनांक सव्वीस जून रोजी आपल्याकडे धुळे शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर तीनशे तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस प्रमाणे दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्ह्याचा गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री ऋषिकेश रेड्डी साहेब यांनी तपासाबाबत मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. त्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे सदरचा गुन्हा हा हिस्ट्री शीटर आरोपी कृष्णा दिनेश गायकवाड उर्फ बब्या यांनी त्याचे पाहुणे भूषण पचारे आणि इतर दोन आरोपी यांच्यासह केल्याची खात्रीलायक माहिती मिळाली होती. त्याच्यावरून आम्ही सदर आरोपितांना मोहाडी पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यात ते अटक असताना त्यांना ताब्यात घेऊन सदरचा गुन्हा उकल करून गुन्ह्यात गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात यशस्वी कामगिरी केलेली आहे. सदर गुन्ह्यासाठी आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी साहेब यांचे मार्गदर्शन लाभले.
दरम्यान या लुटीमध्ये सहभागी असलेल्या टोळीतील चौघा जणांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून मुद्देमाल देखील हस्त करण्यात आलाय. तर पुढील कारवाई धुळे शहर पोलीस करत आहेत. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. गेल्या काही वर्षांपासून नाशिकमध्ये स्मार्ट सिटी अंतर्गत विविध विकास कामं सुरू आहेत. मात्र आता ही विकास कामं नाशिकमधील पुरातन ठेव्याच्या जीवावर उठली असल्याचं वारंवार अधोरेखित होत आहे. काही दिवसांपूर्वीच नाशिकच्या गोदाघाट परिसरातील काँक्रिटीकरण काढण्याचं काम हाती घेण्यात आलं होतं. यामध्ये अतिप्राचीन अशा पुरातन अहिल्याघाट फोडण्याचा प्रकार समोर आल्यानंतर आता स्मार्ट सिटीच्या मनमानी आणि संतापजनक कारभाराविरोधात नाशिकमधील सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी आणि पर्यावरणप्रेमी एकवटले आहेत. नाशिक वाचवाची हाक देत आज नाशिकच्या गोदाघाट परिसरामध्ये सर्वपक्षीय पदाधिकारी, पर्यावरणप्रेमी आणि गोदाप्रेमींकडून आक्रोश आंदोलन करण्यात आलं. स्मार्ट सिटीच्या या मनमानी कारभाराला अभय देतंय तरी कोण? पुरातन वास्तूंना नेस्तनाबूत करण्याचा अधिकार स्मार्ट सिटीला कुणी दिला? यांसारखे अनेक प्रश्न यावेळी आंदोलकांकडून उपस्थित करण्यात आले.
या नाशिककरांनी या आंदोलनामध्ये ही एकी दाखवलेली आहे, सर्व पक्षाचे लोक, सर्व संघटनांचे लोक, कारण की सरकार किंवा लोकप्रतिनिधी हे कायम नसतात, पाच वर्षांनी ते बदलले जातात, परंतु आपल्याला नाशिक आणि हे तीर्थक्षेत्र हे आपलं वैभव आहे, हे आपल्याला पिढ्यानपिढ्या कायम ठेवायचं आणि ही जग जागतिक देणगी आहे. जगातून या ठिकाणी लोक येतात. सर्वात पहिल्यांदा आपण या ठिकाणी गंगेच्या पात्रात उतरणार आहे, गंगेची पूजा करून गंगेला मागणार आहे की या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आपण गंगेची प्रार्थना करणार आहे. आणि सर्वांचं अभिनंदन मी या ठिकाणी अशासाठी करतो की आपल्या जनमताचा रेटा पाहून स्मार्ट सिटीने काल रात्री तातडीने पत्र पाठवलं सर्वांना आपल्याला, आणि नाशिक महानगरपालिकेने तातडीने पत्र पाठवलेलं आपल्याला की बा या बांधकामामधून आम्ही आमचा भाग काढून घेतो, आम्ही हे बांधकाम करत नाही.
आज बड़े आनंद की बात है, गोदावरी के तट पर हम लोग आज सब लोग खड़े हैं। आज देश की विकास होता है तो शहर के विकास होता है, लेकिन जहाँ तीर्थ की विकास होना चाहिए, लेकिन तीर्थ में रहने वाले उनसे चर्चा करके विचार करके विकास के काम करना चाहिए। और दूसरी बात, आज कुंभ मेला दो हज़ार सत्ताईस में आने जा रहा है, तो ये कहीं यहाँ कहीं बांधकाम बनता है, बड़े ऊंचा ओटा बनता है, तो अपने साधु संत जब स्नान करने के लिए आना है, क्योंकि हम लोग ये जो सब्जी पटांगण में वहाँ पर गाड़ी हमारे अखाड़ा की गाड़ी वहाँ रुकता है, हमारे ध्वज निशान के साथ साधु संत यहाँ से पैदल रामकुंड में आते हैं। अब यहाँ कहीं ऐसे ऊंचा कुछ इमारत बने, चाहे उसको तोड़ फोड़ करे, तो आने वाले हमारे साधु संत के लिए परेशानी होगा। इसलिए मैं प्रशासन से ही अनुरोध करूंगा, कोई भी काम विकास करना है, रामकुंड में हो चाहे कप-, कपिला संगम तक हो, कोई भी विकास करना है, स्थानिक साधु संत, पुरोहित संघ, स्थानिक नागरिक से थोड़ा चर्चा करके विचार विमर्श करके करना चाहिए।
लिंग चार धाम आणि सात पुरीचा जीर्णोद्धार केला. त्या काळामध्ये त्यांनी स्वतःच्या संपत्तीचे सोळा कोटी रुपये, हा जो धार्मिक लोक आहेत, जो हिंदू समाज आहेत, हा ज्या धार्मिक स्थळावर जातो त्यांची राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे, तिथे त्यांना घाट बांधला गेला पाहिजे, तिथे त्यांना बारवा केला पाहिजे, अन्न छात्र बांधले पाहिजे, धर्मशाळा बांधले पाहिजे. हा दूरदृष्टी ठेवून त्यांनी त्या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये विविध ठिकाणी विविध धार्मिक स्थळावरती त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यापैकी आपल्या पवित्र गोदावरी नदीच्या काठी त्यांनी आपल्या मागे जे दिसतं काशी विश्वेश्वर मंदिर, हे सतराशे चाळीस मध्ये अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेलं आहे. आजही त्या मंदिरावरती कोनशिला आहे. हा जो संपूर्ण घाट आहे हा उत्तरेपर्यंत नदीच्या काठापर्यंत अहिल्यादेवी होळकरांचा घाट आहे, हे त्यांच्या गॅझेटमध्ये आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल लागला तेरा सात दोन हजार बावीस मध्ये, देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी अहिल्यादेवीची संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, त्या संपत्तीचा कोणीही कुठल्याही प्रकारची तोडफोड करू नये, तिथे हात लावू नये, असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे.
पासून या स्मार्ट सिटीने इथे इतका अस्मार्टनेस केलेला आहे. स्मार्टनेस म्हणजे काय हो? आमच्या भारताची संस्कृती पुसून, आमच्या भारताचं अस्तित्व पुसून यांना कुठलाही अभ्यास नसताना हे जे स्मार्ट सिटी करतात. दुसरी, जनतेचा आमचा पैसा, जनतेची दिशाभूल करून आज मी गेल्या पाच सहा वर्षापासून मी आणि आम्ही सर्व पंचवटीकर, नाशिककर, इथे आमचे जमलेले सर्व नेतेगण, हेमलताताई आहे, स्वातीताई आहे, माझे बंधू विनायक दादा आहेत, वसंत गीतेजी आहेत, उद्धव पवार, आमचे लढणारे विनायक दादा राऊत आणि सर्व सर्व माझ्या बागुलताई आहेत, सर्व साधू संतगण आहेत, प्रमोद नाथेकर हे पहा, हे सर्व आंदोलन करते आहे. खेदाची गोष्ट ही आहे की गंगा गोदामाईसाठी आणि देवी अहिल्यादेवी होळकरांसाठी आज लढा द्यावा लागतो, आज कोर्टासाठी न्याय मागायला जावा लागतो देवासाठी. या गोष्टींचा सर्वजण आम्ही निषेध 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 व्यक्त करतोय.
नाशिक शहराला स्मार्ट करण्यासाठी स्मार्ट सिटीची स्थापना करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून हजारो कोटी रुपयांची कामं नाशिकमध्ये विकास कामांच्या नावाखाली केली जातात. मात्र ही कामं करत असताना कोट्यवधी रुपयांचा चुराडा होत असल्याचं वारंवार समोर येत आहे. कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता गोदाघाट परिसरातील अहिल्या घाट फोडण्याचं काम हाती घेण्यात आलं. यामुळे आता नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर स्मार्ट सिटी विरोधात रोष पाहायला मिळत असल्यानं आता प्रशासन स्मार्ट सिटी विरोधात एकवटलेल्या नाशिककरांना शांत कसं करणार आणि मनमानी प्रकाराने होत असलेली ही कामं कशी थांबवणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. जळगाव जिल्ह्यातील भडगाव परिसरामध्ये चोरी, घरफोडीच्या घटना काही केल्या थांबण्याचं नाव घेताना दिसून येत नाहीयेत. अशीच एक घटना शुक्रवारी रात्रीच्या सुमारास भडगाव तालुक्यात असलेल्या कजगाव जवळ असलेल्या पासर्डी या ठिकाणी घडली आहे. पासर्डी येथे राहणारे एकनाथ पाटील आणि युवराज पाटील हे कामानिमित्त बाहेरगावी गेलेले असताना बंद घर असल्याचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून लाखो रुपयांचा ऐवज लंपास केलाय.
काका गावाला गेले पाच सहा दिवसापासून. रात्री चोरी झाली, कडी कोण तोडून त्यांनी आठ बार चांद सोनं आणि वीस आठ, बरोबर, आठ तोळा सोनं, वीस बार चांदी आणि कॅश सत्तर हजार रुपये गेले.
अरे आठ आठ
अच्छा, पोलिसाला कंप्लेंट कोणी दिली मग?
हां, हो, पोलिसाला काकांनी त्यांनी, आम्ही मोठे काका म्हणजे मोठ्या काकांनी.
का आले होते का?
हां,
काय सांगितलं त्यांनी?
पोलिसांनी ते आपले केले, आपलं पंचनामा केला आणि गेले ते पंचनामा करून.
अच्छा अच्छा.
तिथं तक्रार नोंदाई सांगितलं त्यांनी.
म्हणजे टोटल किती नुकसान झालं तुमचं?
टोटल आता हे हिशोबावर आहे आता. आठ बार आठ आठ वीस बार चांदी, आठ आठ तोळा सोने आणि कॅश सत्तर हजार रुपये.
हं, हं. बरं. किती वाजेच्या लगभग घटना घडली?
ते काय सांगता येणार नाही आता इथं कोणी.
ते काही सांगते, सकाळी शेजाऱ्यांनी पाहिलं, मग आम्हाला पाठव सांगितलं, निरोप केला.
सकाळी पाहिलं त्यांनी सात साडेपाच वाजायला, साडेपाच सहाला उठला लोक तेव्हा.
अच्छा अच्छा. अच्छा, तेव्हा तुम्हाला माहीत पडलं ना?
हा, तेव्हा हे दार आमच्या मोठ्या भावाचं घर आहे, त्याच्याकडून करायला गेले
हां, तेव्हा
पोलिसात कंप्लेंट दिली का मग?
होते ते.
हां, कंप्लेंट दिली ना.
चालेल.
दरम्यान आज सकाळी चोरी झाल्याचं लक्षात येताच स्थानिक नागरिकांनी, नातेवाईकांनी पाटील यांना याबाबत माहिती दिली आणि ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी भडगाव पोलिसांमध्ये अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. मात्र घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय आणि पोलिसांनी या चोरट्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली गेली आहे. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा दोंडाईचा या ठिकाणी नागरिक आणि शेतकऱ्यांच्या समस्या आणि तक्रारी मोठ्या प्रमाणावर वाढत असल्यानं याचीच गांभीर्यानं दखल घेत धुळ्याच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी बैठकींचा धडाका जिल्हाभरात लावलाय. नुकताच त्यांनी शिंदखेडा दोंडाईचा येथील विविध शासकीय कार्यालयांमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांच्या भेटी घेऊन नागरिकांच्या समस्या तातडीनं निकाली काढण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिलेत.
नाही ना, मला सगळे भेटा वाटलं मीटिंग नंतर एक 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 पाहून घेऊ आपण सगळे काम जे असते मागून घेईल मी.
मा माझ्या गावच्या प्रकरणाचं पूर्ण ऑर्डर तयार आहे, पण तरी सुद्धा सही झालेली नाही. तर सहीसाठी मी चार वेळा फिरून गेलो, प्रत्येक वेळा काही
पाहून घेतो.
दरम्यान शिंदखेडा आणि दोंडाईचा या ठिकाणी शहरातील वाहतूक सुरळीत व्हावी आणि गुन्हेगारीला आळा बसावा म्हणून या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे देखील आदेश यावेळी देण्यात आले. या दौऱ्यामध्ये शोभा बच्छाव यांनी महसूल, कृषी, पुरवठा, पोलीस, पंचायत समिती, वीज वितरण यांसह विविध शासकीय कार्यालयांमध्ये भेटी दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत विविध अधिकारी, कर्मचारी आणि कार्यकर्ते आदी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
नाशिक मुंबई महामार्गावरील नियोजन शून्य कारभारामुळे सर्वसामान्यांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागतोय. यातच रस्ते.